स्वामिनी योगेश्वरी अन तुळजा भवानीला, गजानन आणि वेळेश्वर, गजानन आणि वेळेश्वर आदी लग्नाला. म्हणा शुभ मंगल सावधान, म्हणा शुभ मंगल सावधान. आषाढ मासी कृष्ण प्रतिपदा अन शुभ रविवार, वेळणकर आणि मित्रा यांचा जमला परिवार. काश्यप आणि विश्वामित्र, काश्यप आणि विश्वामित्र गोत्रे ही जमली छान. म्हणा शुभ मंगल सावधान, म्हणा शुभ मंगल साधना. निषाद आणि अपर्णा यांचे भाग्य आज फुलले, आशिष देण्या जयश्री अशोक मायतात धावले. वैशाली संदेश्वर माय बाप, वैशाली संदेश्वर माय बाप स्वागतात रममाण. म्हणा शुभ मंगल सावधान, म्हणा शुभ मंगल सावधान. लक्ष्मी होऊन निघे सासरी अपर्णा भाग्यवती, जयश्री अशोक माय तात हे धन्य धन्य होती. मुंबई नगरीत सिद्ध होतसे, मुंबई नगरीत सिद्ध होतसे शुभ मंगल हे महान. म्हणा शुभ मंगल सावधान, म्हणा शुभ मंगल सावधान. जीवन तुमचे उजळून जाओ गंधित प्रीतीने, दीर्घायु धन सुख मिळवावे मिळून जोडीने. आशिष देती आप्त स्वकीय, आशिष देती आप्त स्वकीय म्हणून मंगल गान. म्हणा शुभ मंगल सावधान, म्हणा शुभ मंगल सावधान. वेळ संपली मुहूर्त घटिका आली हो जवळी, वरमालेस अपर्णा राणी अधीर किती झाली. वरण्यासाठी निनाद राजाला, वरण्यासाठी निनाद राजाला ती उंचावे मान. म्हणा शुभ मंगल सावधान, म्हणा शुभ मंगल सावधान, म्हणा शुभ मंगल सावधान, म्हणा शुभ शुभ मंगल सावधान.
छान छान. कस्तुरी तिलकं ललाट पटले.